भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष प्रफुल तांगडी आणि त्याचा सहकारी तेजस तांगडी यांची घृणास्पद अशी हत्या परवा रात्री झाली. या घटनेचा सर्व स्तरावरून निषेध होत आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. मी काल दिल्लीला असल्यामुळे मला काल प्रेतावर पोचता आलं नाही, पण मी आज सकाळीच या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी भेट दिली. खर तर समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं ह्याचं मूळ पोलिसांनी शोधलं पाहिजे. आणि म्हणून काल मी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी दिल्लीवरून फोनवर संवाद साधला. त्यांना घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यांनी शाश्वत केलेलं आहे, कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या. तर एसपींशी माझं बोलणं झालं. या सगळ्यांनी शाश्वत केलेलं आहे की एकही आरोपी या घटनेशी संबंधित आहे असा आरोपी मोकाट फिरणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ, अशा प्रकारची शाश्वती पोलिसांनी दिलेली आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. कुटुंबियांच्या भावना तशाच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावनाही अतिशय तीव्र आहे. लवकरात लवकर पोलीस तपास करून जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक करतील असा मला विश्वास आहे. परंतु या घटनेच्या पाठीमागे जे मारेकरी आहेत त्यांच्या सीसीटीव्हीतल्या फुटेज ह्या कुटुंबियांना दाखवल्यानंतर ते काही परिचयाचे आहेत असं प्रथमदर्शनी दिसत नाही, तरीही पोलीस तपास करत आहेत. परंतु ही दुर्दैवी घटना घडण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, त्या कारणाचा तपास लागला की पोलीस जे कोणी प्रमुख आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत पोचतील, त्यांनाही अटक करतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मी प्रफुलच्या कुटुंबियांना सूचना केलेली आहे, पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. 7-8 दिवस तरी पोलिसांना तपासासाठी दिले पाहिजेत. त्यांचा तपास आतापर्यंत तरी योग्य दिशेने सुरू आहे. काल SP मला बोलले, आज PI 12वे आहेत ते बोलले, झलटे आपले DYSP आहेत त्यांनीही मला माहिती दिली की आमचा तपास योग्य दिशेने सुरू आहे. आणि हे जरी इथं असले तरी अनेक टीम गुन्हेगारांचा, आरोपींचा तपास घेण्यासाठी ह्या कार्यरत केलेले आहेत. SP त्यांचं मॉनिटरिंग करतात आणि निश्चितपणाने लवकरात लवकर या घटनेतले आरोपी पकडले जातील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
आरोपींवरती यांचा आरोप आहे विक्की म्हात्रेवरती, त्याच्यावरती जर यापूर्वी जर कारवाई झाली असती तर ही वेळ आलीच नसती.
2021ला मला काही माझं चुकत नसेल तर प्रफुलवर फायरिंग झाली होती आणि त्याचा सहकारी आहे, त्याला गोळी लागली. असाच त्याला दवाखान्यात देत असताना मला त्यावेळेलाही प्रफुलचा फोन आला होता. म्हणजे तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारने योग्य दखल घेतली नाही. वेळीच दखल घेऊन उचित कारवाई जर केली असती त्यावेळेला, तर कदाचित आजची घटना ही आपल्याला टाळता आली असती किंवा टळली असती. दुर्दैवाने ते झालं नाही. निश्चितपणाने यापुढे पोलीस अशा प्रकारच्या घडणाऱ्या घटनांची खबरदारी घेतील आणि ह्या परिसरामध्येच नाही तर समस्त भिवंडी तालुक्यामध्ये गुन्हेगारी का वाढते त्याच्या मुळाशी जाण्याच्या सूचना मी सन्माननीय एसपींना केलेल्या आहेत. कारण कशामुळे गुन्हेगारी वाढायला लागली ह्याचं मूळ शोधलं पाहिजे आणि पोलीस ते शोधतील आणि त्याच्यावर कारवाई करतील असा मला विश्वास आहे. आज हे या ठिकाणी आपण बघितल्यानंतर जे चित्र आपल्याला समोर दिसतंय, प्रफुलच्या कुटुंबातलं असेल किंवा तेजसच्या कुटुंबातलं असेल, तेजस एकुलता एक मुलगा होता. आज प्रफुलच्या आईशी बोलताना त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या भावना व्यक्त झाल्या की आम्हाला कोण बघणार, आम्हाला बघणारा एकमेव आमचा मुलगा होता, आमचा मुलगा गेला, ह्यांना सजा मिळाली पाहिजे, एकही आरोपी सुटला नाही पाहिजे, अशा प्रकारच्या तीव्र भावना प्रफुलच्या आईच्या आहेत, त्यांच्या मुलांच्या आहेत, त्यांच्या वडिलांच्या आहेत. त्यांचे वडील माझे फार जुने सहकारी आहेत, आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वयात त्यांना ही घटना बघायला लागणं आई वडिलांना, ह्याच्यासारखं दुसरं दुर्दैव काही असू शकत नाही. ही दुर्दैवाची वेळ ज्यांनी त्यांच्यावर आणलेली आहे त्यांना पोलीस तर सोडणारच नाही, पण परमेश्वरही त्यांना सोडणार नाही आणि याच्या मुळाशी जो कोणी असेल त्यालाही परमेश्वर सजा दिल्याशिवाय सोडणार नाही, अशा प्रकारचा मला विश्वास आहे.